त्याच्यासाठीच तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. त्याच्यामुळे अर्थातच लोकसभेचं इलेक्शन आहे, सगळेच कामाला लागले, तसं आम्ही कामाला लागलो.
एका बाजूला राष्ट्रवादीचे गटनेते म्हणून सचिन सातव काम पाहतात, तर दुसऱ्या बाजूला माजी नगराध्यक्ष सदाशिव बापू सातव यांची प्रचार म्हणून निवड केली.
माननीय बापू हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि आमच्या कुटुंबातले खूप महत्वाचे मार्गदर्शक आहेत. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी ही खूप मोठी जबाबदारी ही जी घेतलेली आहे त्याबद्दल मी बापूंचे मनपूर्वक आभार मानते. आणि त्याचबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखालीच बारामती लोकसभा मतदारसंघाचा हा सगळा प्रचार हा त्यांच्या मार्गदर्शनाखाली होईल. आणि अनेक कुटुंबातले जे सहकारी राहिलेत आमच्या सगळ्यांचे आणि मार्गदर्शक राहिले, त्यांच्या सगळ्यांच्याच मदतीने हा उपक्रम होईल. त्याच्याबरोबर जवाहर शेठ असतील, सुभाष ढोले सर असतील, हे सगळे शहर आणि ग्रामीणचं काम करतील. सतीश मामा, SM बापू हे सगळे ग्रामीण भागाचं काम करतील. आणि या सगळ्यांनी ही जबाबदारी ही सगळ्यांनी मिळून वाटून घेतलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि प्रचार हा नेहमीप्रमाणे माझंही चौथं इलेक्शन आहे, त्याच्यामुळे साधारण या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या दिलेल्या सूचनांप्रमाणे हा या भागातला संपूर्ण प्रचार.
आपण.
ताई, जशी कार्यकर्त्यांना किंवा जुन्या सहकाऱ्यांना जबाबदारी वाटून देण्यात आलेली आहे, तशी पवार कुटुंबातल्या सदस्यांना देखील जबाबदारी वाटून देण्यात आलेली आहे असं कळतंय. नेमकं कशा पद्धतीने जबाबदारी वाटली?
नाही, जबाबदाऱ्या अशा काही वाटून दिलेल्या नाही. ज्याला प्रचार करायची इच्छा असेल त्यांनी प्रचार करावा. आणि ही इलेक्शनमध्ये साधारण इलेक्शन हे विचाराने होत असतं, आमच्यासाठी तरी, आमच्यासाठी ही वैचारिक लढाई आहे. म्हणजे काली आमच्यावर जी टीका झाली, मला एका गोष्टीचा आनंद वाटला की आम्ही भ्रष्टाचारातून मुक्त झालो. आमच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप त्यांनी काल केला नाही. कारण का महाराष्ट्रात आलं की पहिलं NCP म्हणायचं आणि मग नॅचरली करप्ट पार्टी म्हणायचं, त्याच्यातून आम्हाला प्रचंड वेदना व्हायची. त्याच्यामुळे काल फक्त त्यांनी जी काही टीका केली तिला तो हक बनताय.
ताई, तुम्ही असं एकीकडे म्हणताय की जबाबदारी वाटून देण्यात आलेली नाही प्रचार करायचा, युगेंद्र पवारांना बारामती लोकसभा मतदारसंघ दिला असं कळतंय, किंवा शर्मिला पवार असतील किंवा श्रीनिवास पवार असतील त्यांना इंदापूरची जबाबदारी दिली आहे, राजूदादा असतील किंवा रोहित पवार असतील त्यांना जी आहे ती बारामतीची जबाबदारी असं कळतंय. असं काही झालेलं आहे?
मला तरी माहिती नाही, आपल्याला काही वेगळी माहिती असेल तर मला माहिती नाही, पण माझ्या गेले तीनदा आणि माझं चौथं इलेक्शन आहे. माझ्या सगळ्या इलेक्शनमध्ये संघटनेतले सगळे पदाधिकारी जे माझं कुटुंबच आहे, मतदारही माझं कुटुंबच आहे आणि त्यातून माझ्या कुटुंबातले आणखीन लोक हे दरवर्षी प्रचाराला 5 वर्षांनी माझ्या प्रचाराला असतातच. त्याच्यामुळे प्रत्येकजण माझे सगळे भाऊ असतील, वहिन्या असतील, माझ्या घरातली आमची मुलंही मोठी झालेली आहेत. आज युगेंद्र असेल, रोहित असेल, श्रीनिवास पवार असतील, राजूदादा, नंदा वहिनी, माझ्या बहिणी रजनी इंदुरकर, नीता पाटील, त्या सगळ्याच माझ्या बहिणी मला मदत करतात दरवर्षी. त्याप्रमाणे त्या नेहमीप्रमाणे 5 वर्षांनी त्या खूप सगळे एरवी प्रायव्हेट लाईफ ठेवतात, पण बहिणीसाठी सगळे उभे राहतात. त्याच्यामुळे मला आनंद वाटतो की त्यांचाही एक खूप मोठा आधार मला.
तर एका बाजूला मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. काल युगेंद्र पवार बारामती तालुक्यात गावभेट दौरा करीत असताना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं आणि सांगितलं की जोपर्यंत आमचा प्रश्न मिटत नाही, आरक्षण मिळत नाही, तोपर्यंत आपण गावभेट दौरे करू नयेत, अशा सूचना केलेल्या आहेत. आपण काय आवाहन कराल?
नाही, मला असं वाटतं त्या सूचनेनंतर युगेंद्रनी अतिशय मॅच्युअरली त्या मुलांशी अतिशय चांगली चर्चा केली आणि त्या मुलांनीही नंतर युगेंद्र बरोबर बसून खूप समजूतदारपणा दोघांनी, म्हणजे वयाने तीही मुलं लहान आहेत, युगेनी इतका काही मोठा नाहीये, पण त्या मुलांनीही मी कौतुक करते आणि युगेंचं मनापासून कौतुक करते की त्या सगळ्यांनीच मिळून खूप चांगली चर्चा केली, सगळ्यांनी विषय समजून घेतला, एकामेकाचं ऐकून घेतलं आणि त्याच्यामुळे मला विचाराल तर त्या म्हणजे ती मुलंही आणि युगेन ह्याच्यात एक नवीन चांगली मैत्री आणि एक विश्वासाचं नातं झालं. त्याच्यामुळे हा प्रश्न जो आहे तो अर्थातच मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचे जे जे आरक्षणाचे मुद्दे आहेत त्याबद्दल मी स्वतः पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्त वेळा कोण खासदार बोलला असेल तर ते मी आहे. त्याचा अभ्यास, त्याचा फॉलोअप हा सगळा आम्ही सगळे करतोय आणि मी अनेक वेळा तुमच्याही चॅनलवर बोलले की आरक्षणाबद्दल जे सरकार महाराष्ट्रात आणि देशात ही बिलं आणेल त्याला पूर्ण ताकदीने आम्ही एक मताने सपोर्ट करू.
आपण बघितलंय की महाविकास आघाडीच्या जागेसंदर्भात आता शेवटची अंतिम बैठक सुरू आहे. लवकरच या जागेचा निकाल लागणार आहे. आपल्याला काय संदेश मिळालेत का?
मला याचं काही माहिती नाही, त्या प्रक्रियेतच मी नाही.
ताई, 3 तारखेला रात्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तुम्ही आणि शरद पवार यांनी एकत्र भेट घेतली अशा चर्चांना फार उधाण आले, याबद्दल काय सांगाल नेमकं? साधारणतः याची सोशल मीडियामध्ये खूप चर्चा आहे की यात तुम्ही दोघांनी मिळून 3 तारखेला तुमचा बारामतीच दौरा होता, 8 वाजेपर्यंत तर तुम्ही
8 नाही, मी 9:30 नाही 9:45ला मी लाट्यातून निघाले, बरोबर 9:45 वाजता मी लाटेत होते, बरोबर?
बारामतीत तरी 8 वाजेपर्यंत नाही.
बारामती नाही, मी लाट्यात 9:45ला होते. आपण लाईव्ह केलं होतं का लाट्यात 9:45?
लाईव्ह केलं होतं, आई साहेबांचं दर्शन घेतलं.
आई साहेबांचं दर्शन मी 9:30 9:45ला, त्याच्यानंतर घरी गेलो आपण.
हो.
माझा चष्मा मंदिरात.